नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण शास्त्रीनगर या ठिकाणी दीक्षांत बौद्ध विहार आणि बी के ग्रुपच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या ठिकाणाहून भीमा कोरेगाव या ठिकाणी थोड्याच वेळात निघणार आहेत. आपल्याबरोबर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वांना मानाचा जय भीम. चलो भीमा कोरेगाव.
बापू भाऊंचं नेहमी गोरगरिबांना सहकार्य असतं बी के ग्रुपच्या माध्यमातून. ते लग्न कार्य असो किंवा कोणाचं काय प्रोग्राम असो, बापू भाऊ बी के ग्रुपच्या माध्यमातून गोरगरिबांना पूर्ण येरवडा भागात, पूर्ण पुणे शहरात मदत करत असतात. आणि आज आम्ही दोनशे सहावा शौर्य दिनानिमित्त विनम्र अभिवादन करायला भीमा कोरेगावला निघत आहे.
जय भीम, चलो भीमा कोरेगाव.
जो आज शौर्य दिन साजरा होत असताना आज आपण बघतो देशामध्ये अजूनही जातीवाद संपलेले नाही, अजूनही मागासवर्गीय ज्या समाजाच्या महिला आहेत त्यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण अजून कुठं थांबलेलंच नाही. तर अशा घटना घडू नये, सरकारने पण त्याची दक्षता घेणं गरजेचं.
सरकार उदासीन आहे सर्वात प्रथम, त्यामुळं तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हो म्हणून तमाम आंबेडकरी अनुयायी असतील, तळागाळातील जो मागासवर्गीय समाज आहे ते असतील, यांनी सर्वांनी स्वतः शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि संघर्षाला उभं राहिलं पाहिजे. हे तीन मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिले. परंतु आजही आपण ज्या रूढी परंपरा आहेत, जुन्या अंधश्रद्धा आहेत, जोपर्यंत त्यात अडकून राहील तोपर्यंत आपल्यात परिवर्तन होणार नाही. ते परिवर्तन होण्यासाठी बाबासाहेबांचा जो मूलमंत्र होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा महत्त्वाचा आहे. रूढी परंपरा गाडल्याशिवाय तुमचा उत्कर्ष होणार नाही आणि तुमच्यावर होणारे अत्याचार थांबणार नाहीत. हा महत्त्वाचा विषय आहे.
आजच्या दिवशी काय आवाहन कराल?
आजच्या दिवशी एकच आवाहन करेल सर्वांना, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हा रे.
जय भीम, चलो भीमा कोरेगाव.
पाच हजार वर्षापूर्वीची जी मनुवादी प्रवृत्ती होती विषमतेची, ज्याला समता नव्हती, तो समतेचा विजय अठराशे अठरा साली एक जानेवारीला भीमा कोरेगाव इथं लढाई जिंकून पाचशे महारांनी जे आमच्या पूर्वजांनी गाडून टाकले त्याचं प्रतीक त्या विजयस्तंभाला आज अभिवादन करण्यासाठी सर्व आम्ही भीम अनुयायी जाणार आहोत. खरं तर या विश्वाला दाखवून दिलं त्या लढ्याने ही अतिशय कमी शूरवीरांनी, ज्यावेळी त्यांचं जिगर मोठं असतं आणि त्यांची शौर्याची भूमिका असते, तर निश्चित रूपाने विजय त्यांचाच होतो. परंतु हा विजय जो आहे तो समतेचा आहे आणि ती समता राखण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण देशाचं संविधान लिहिलं आणि ते संविधानपती झाले आणि या देशात समता रुजू लागली संविधानामार्फत.
जय भीम, चलो भीमा कोरेगाव.
बी के ग्रुप बाप्पू भाऊ खरात शास्त्रीनगर, येरवडा, पुणे सहा. आम्ही आ आज इथं सर्व जण जमा झालेलो आहोत. चलो भीमा कोरेगाव, चलो भीमा करो. जय भीम, जय भीम.
सर्वांना माझ्याकडून शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तथागत गौतम बुद्ध तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आज शौर्य दिनानिमित्त चलो भीमा कोरेगाव बी के ग्रुप चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून चलो भीमा कोरेगाव.
दीक्षांत बुद्ध विहारातर्फे तो चलो भीमा कोरेगाव.
दक्षिण बुद्ध विहारमध्ये बापू भाऊ खरात यांच्या इथं वंदनाचा कार्यक्रम झालेला आहे. तसंच बी के ग्रुप बापू भाऊ खरात यांच्यातर्फे भीमा कोरेगावला येणारे आपले भीमसैनिक हे भीमा कोरेगावला येणारे, त्यांना सगळ्यांना अभिनंदन करतो मी.
बी के ग्रुप चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आत्ता आम्ही भीमा कोरेगावला जात आहे.